पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद आणि पनवेल पंचायत समितीची निवडणूक 5 फेब्रुवारी रोजी होत असून उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या 27 जानेवारी या दिवशी जिल्हा परिषदेचे 17 आणि पनवेल पंचायत समितीच्या 33 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. पनवेल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत रंगत निर्माण झाली आहे. उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली असून त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील लाभत आहे. मंगळवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 50 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. यात डमी उमेदवार, अपक्ष, मनसेचे उमेदवार, उद्धव सेनेचे उमेदवार यांचा समावेश आहे. पंचायत समितीच्या मागे घेतलेल्या उमेदवारांची नावे: वावंजे येथून मदन धोंडीराम मते, जिनेश मापा पाटील, चिंध्रण येथून शनिवार महादू सप्रा, नेरे येथून शीतल आत्माराम भस्मा, उषा गणपत वारगडा, विमल धाऊ चौधरी, आदई येथून सुजित पावलस सोनवणे, सपना भूपेंद्र पाटील, रुपेश गोपीनाथ पाटील, अनिता साईनाथ डांगरकर, पालीदेवद येथून सृष्टी राजेंद्र वाघमारे, विचुंबे येथून पाबरेकर रत्नमाला राजेश, भाग्यश्री धनाजी भोईर, प्रणाली पुरुषोत्तम भोईर, पळस्पे येथून राज विलास गवंडी, अनिल नामदेव ढवळे, पोयंजे येथून उमा रुकेश काठावले, रुपाली हेमंत गोजे, वावेघर येथून चंद्रकांत नाना भोईर, देवेंद्र अनंत पाटील, प्रथमेश नूतन पाटील, जगन्नाथ रामू चव्हाण, करंजडे येथून बाळकृष्ण बाळाराम घरत, राजेंद्र आत्माराम पाटील, वडघर येथून ज्योती जनार्दन चोरघे, गव्हाण येथून सोनल प्रदीप ठाकूर, सोनल मनोज घरत, केळवणे येथून सुवर्णा विनायक गावण, स्नेहल विश्वास शिवकर, मारिया अहमद शब्बीर दळवी, भारती विजय मोकल, आपटा येथून करण परशुराम शेलार, ऋतिक सुनील सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. तर जिल्हा परिषद वावंजे येथून कांचन दिलीप वास्कर, विद्या सचिन तांडेल, चंदना चंद्रकांत पाटील, सुप्रिया समाधान ठोंबरे, नेरे येथून वर्षा सचिन केवारे, गणपत जानू वारगडा, जयवंत मारुती भस्मा, मनोहर लाल्या चौधरी, पालीदेवद येथून ॲडव्होकेट तृप्ती किसन भुजंग, समीरा संदेश पालकर, पळस्पे येथून दमयंती नामदेव भगत, वावेघर येथून भोईर पूजा चंद्रकांत, भाग्यश्री भगीरथ चोरघे, वडघर येथून प्रीती मिरेंद्रकुमार शहारे, गव्हाण येथून पल्लवी राजेश पाटील, कविता सुजित मोकल, केळवणे येथून सुभाष हरिभाऊ पाटील यांनी आपले उमेदवारी अर्ज आज मागे घेतले.